आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष बापूसाहेब बेने सर, आजच्या कार्यक्रमाचे प्राचार्य, आमचे मार्गदर्शक आणि सदैव ज्यांचा हात आमच्या पाठीशी राहिलेला आहे असे गाडेकर सर, आजचे सत्कारमूर्ती, जसं सनी आणि मयूरने सांगितलं की सर आमचे गुरु, मोठे भाऊ, मित्र, एक फॅमिली, सर्व काही सर होते आमचे. म्हणजे ज्यांच्या दोन हजार तीन ते दोन हजार पंचवीस म्हणजे त्यांचा बावीस वर्षाचा कालखंड सरांच्या सान्निध्यात पूर्ण केला आणि चालू आहे. म्हणजे असा एकही प्रसंग झाला नाही की सरांनी आमच्याबरोबर शेअर केला नाही किंवा आम्ही सरांबरोबर शेअर केला नाही. म्हणजे प्रत्येक सुखदुःखाच्या कामात सर अगदी भक्कम पाठीशी उभे राहिले असे आपले गेळे सर, कॉलेजचे उपप्राचार्य करडे सर, पर्यवेक्षक रणदिवे सर, आपले उत्तरगावकर सर, तसंच सरांचे आईसाहेब आहेत, ताईसाहेब आहेत, कॉलेजचे सर्वच शिक्षक काळेसाहेब आहेत, कांबळे साहेब आहेत, शेख साहेब आहेत, आमचे बगाडे साहेब आहेत, सागर खराडे सर आहेत, आपले गावटे सर आहेत, आमचे मित्र मयूरजी, सनी, सर्वच कॉलेजचे सर्वच शिक्षक, सर्व स्टाफ. खरं तर हा प्रसंग म्हणजे एक दोन हजार तीनला आम्ही ज्यावेळेस कॉलेजला अकरावीला ॲडमिशन घेतलं त्यावेळेस आम्ही एम सी बी सी ट्रेडला गेलो होतो. जसं आता मयूरनं सांगितलं की ज्याला काही येत नाही ते एम सी बी सीला जातो, पण थोडासा प्रसंग आमचा असा होता की थोडंसं मार्गदर्शन कमी असल्यामुळं किंवा थोडंसं ही झाल्यामुळं आम्ही एम सी बी सीला ॲडमिशन घेतलं. त्यावेळेस कॉलेजचा पहिला किंवा दुसरा दिवस असेल ज्यावेळेस आम्ही लायब्ररीच्या समोर उभा होतो, लायब्ररीच्या समोर उभा होतो आणि लिंबाच्या खाली पलीकडं आमचे सिनियर असतील बी एचे वगैरे दोन तीन मुलं उभा होते. त्यावेळेस अगदी मयूरनं वर्णन केलं तसं एकदम टी शर्ट घालून, कॅप घालून, सायकलवर पाठीमागं वह्या वगैरे लावलेल्या होत्या आणि लायब्ररीपाशी येऊन सर असे सायकल उभा केली आणि पटकन आतमध्ये गेले. मग आम्ही असं इमॅजिनच केलं नाही की असं सर कुठल्या तरी कॉलेजचे सर असं सायकलवर येत असतील असं इमॅजिन केलं नाही. मग त्यावेळेस ते बी एचे मुलं सांगत होते की हे लय इमानदार सर आहे म्हणले, आणि दुसरं सांगितलं की विद्यार्थ्याला तर खूप जीव लावतात, पण तिसरं म्हणला की नाही नाही खूप कडक आहेत म्हणले. म्हणजे त्यांना असं सांगायचं होतं की शिस्तप्रिय आहेत ते, तेच शिस्तप्रियपणा, तेच इमानदारीपणा आणि तेच विद्यार्थ्याप्रती जे निष्ठा प्रेम ज्याने आयुष्यभर आपल्या कार्यात म्हणा, आपल्या शिकवण्यातून ज्याने आयुष्यभर आपल्या अंगीकारलं असं आपले सर्वांचे आदरणीय गेळे सर. गेळे सर बद्दल कितीतरी प्रसंग सांगण्यासारखे आहेत, म्हणजे काही सुखाचे आहेत, काही दुःखाचे आहेत, आणि काही प्रसंगाला तर मी असं समजेल की त्याला एकमेव मी साक्षीदार होतो. सरांनी नऊ दहा वर्षाची कोर्टाची जी लढाई आहे ते एवढी खंबीरपणे आणि एवढं ह्यानं लढलेले आहेत, त्याला बऱ्याच प्रसंगाला मी साक्षीदार होतो.
आणि सरांच्याबद्दल सर शिकवण्याच्या प्रतीच फक्त इमानदार नव्हते, तर एक माणूस म्हणून समाजात जगत असताना इमानदारी काय असते हे खरंच शिकण्यासारखं म्हणजे सरांकडून आहे. आपल्याला इमानदारी ही काही उसनी मिळत नाही, ते रक्तातच असावे लागते, त्याला कोणतीही टक्केवारी नसते. असं असू शकत नाही की एक माणूस दहा टक्के इमानदार आहे, एक चाळीस टक्के आहे, एक वीस टक्के आहे. एक तर इमानदार असतो किंवा नसतो. सर आमचे सरांकडे आजही पाहून असं वाटतं की शंभर कॅरेटचं इमानदारीचं सोनं म्हणजे आमचे गेळे सर आहे. म्हणजे कुठेही गेले विद्यार्थी सरांकडे जे जे विद्यार्थी होते, जे जे सरांच्या सानिध्यात आले, एकही माणूस सरांबद्दल असं सांगणार नाही की सरांची शिकवण्याची विद्यार्थ्याप्रती जी निष्ठा होती ते कायम, म्हणजे कुठलेही प्रसंग असू द्यात, घरातले कौटुंबिक प्रसंग असू द्यात किंवा बाहेरचे, ते त्याने कॉलेजमध्ये आल्यानंतर ते सगळं एकदम विसरून एकदम असं वाटत नव्हतं की सर कधी असं दुःखी असतील किंवा कुठल्यातरी प्रसंगात सर आले असतील. म्हणजे शिकवण्यावर त्याचा कधीही सरांचा परिणाम झाला नाही. सरांनी अकरावे बारावे आम्ही सरांकडे एम सी बी सीला सर शिक्षक होते, बारावीत सरांचा अपघात झाला. त्यामध्ये सुद्धा जसं सरीने सांगितलं की जो कालखंड आपला जो सिलेबस होता तो सरांनी घरी पूर्ण केला, टेस्ट सरांनी घरी घेतल्या. म्हणजे तो हिंदी विषय आणि हिंदी विषयाचं जे हे असतं ते सरांनी अगदी बेडवर राहून सगळ्या विद्यार्थ्यांना शिकवलं. त्याच्यानंतर एम सी बी सी झाल्यानंतर मला इथं विद्यार्थी असल्यामुळे एक प्रसंग म्हणजे नमूद करावा असा वाटतो. ज्यावेळेस एम सी बी सी झाला आणि ज्यावेळेस मी बी एला ऍडमिशन घ्यायला इथंच ऍडमिशन प्रोसेस चालू होती, त्यावेळेस मला इंग्रजीला मार्क होते बेचाळीस. तर सगळ्यांनी असं मार्क बघितलं, एम सी बी सीला मी इंग्लिश विषय टाकला, तर ऍडमिशनचे जे सर होते ते म्हणले की एम सी बी सीच्या विद्यार्थ्यांनी इंग्लिश कशाला पाहिजे, म्हणजे पन्नासच्या वर पण मार्क नाहीत, म्हणजे बेचाळीस मार्क आहेत म्हणजे. मग त्यांनी भूगोल विषय टाकला. मग परत मी सरांना भेटायला गेलो, गादेकर सरांना. गादेकर त्यावेळेस इंग्लिशला आले सर. मग सरांना भेटल्यानंतर सर म्हणले की मी सांगतो म्हणजे त्यांना तिथं इंग्लिशच विषय घ्यायचा म्हणलं आपल्याला. मग सरांच्या प्रयत्नानं त्यावेळेस देशमुख मॅडम होत्या, एक पंधरा दिवस ते चालू होतं स्ट्रगल की इंग्लिश विषय मिळतो का भूगोल विषयालाच बसायचं. आणि मग पंधरा दिवसानंतर मला इंग्लिश विषय मिळाला. खरं तर इंग्लिशचं त्यावेळेस नॉलेज म्हणजे अत्यल्प नॉलेज होतं, की सरांना माहिती आहे की इंग्रजीचं नॉलेज हळूहळू पुढं डेव्हलप होत गेलं. त्यानंतर बी ए इथं पूर्ण झाल्यानंतर लॉला ऍडमिशन घेतलं. मीनवाईल बी एला माझे वडील एक्सपायर झाले, त्यावेळेस गादेकर सर असतील, गेळे सर असतील, दोघांच्याही एवढं पाठबळ होतं की अगदी खचायचं नाही. म्हणजे परीक्षा जवळ आली होती एक महिन्याच्या दोन महिन्याच्या अंतरावर, परंतु दोघांच्याही मार्गदर्शनामुळं बी ए पूर्ण करून एल एल बी ला ऍडमिशन घेतलं. एल एल बी झाल्यानंतर इथंच प्रॅक्टिस सुरू केली, चार पाच वर्ष इथंच प्रॅक्टिस झाल्यानंतर ज्यावेळेस एम पी एस सी मार्फत जे एम एफ सीची एक्झाम होते न्यायाधीशांची, त्यावेळेस इथंच राहून अगदी असं काही कुठं जायची गरज नसते की फार मोठा हे करायची, इथंच राहून एम पी जे एम एफ सीचा अभ्यास केला बार्शीतच राहून. आणि ज्यावेळेस प्री एक्झाम झाली, मेन्स एक्झाम झाली, गेळे सर त्या सगळ्या कालखंडात सोबतच होते. मला आणखीन आठवतं ज्यावेळेस मी मेन्सला इंटरव्ह्यूला मेन्स सिलेक्शन झालं आणि इंटरव्ह्यूला मी मुंबईला जाणार होतो, तर सरांनी माझी पाच दिवसापूर्वी भेट झाली. म्हणजे अगदी पायातल्या शूज पासून आपले ब्लेजर कसं असायला पाहिजे, अंगावर म्हणजे कुठल्या ह्याचा स्प्रे वापरायला पाहिजे, तेथून सरांनी सगळी सुरुवात केलेली. आणि सरांचा एकच आग्रह होता की कधी जाणार आहे. मी म्हटलं की दोन एक दिवस अगोदर, म्हणजे इंटरव्ह्यू आहे त्याच्या आदल्या दिवशी मी तिथं पोहोचतो. तर सरांनी त्यावेळेस सांगितलं की नाही म्हणले, तीन दिवस अगोदर जायचं म्हणले. तिथं गेल्यानंतर प्रवास, ती मानसिकता, ते आपल्याला मुंबईचं वातावरण सगळं तिथं दोन दिवस आपल्याला रुटीन लागायला जातात म्हणले. आणि सरांनी त्यावेळेस मला म्हणजे सांगायला आवडेल की त्यावेळेस मला दहा हजार रुपये माझ्या खिशात ठेवले होते की नाही म्हणजे दोन दिवस अगोदर जायचं म्हणजे किती काही खर्च येऊ द्या म्हणजे दोन तीन दिवस अगोदर. मी त्यावेळेस तीन दिवस अगोदर गेलो होतो तिथं. आणि कदाचित माझ्या सिलेक्शन मागं, माझ्या न्यायाधीश होण्यामागं सरांचाही तेवढाच पाठीमागं हे आहे. ज्यावेळेस सिलेक्शन झालं, एम पी एस जे एम एफ सीचं सिलेक्शन झालं, असे कितीतरी प्रसंग सरांचे आहेत की एकदम असं घरगुती रिलेशन सरांसोबत किंवा एक. आणि ज्यावेळेस माझं सिलेक्शन झालं त्यावेळेस सरांनी मला एक पेन गिफ्ट केला की मला म्हणले की ज्यावेळेस सिलेक्शन होईल, ज्यावेळेस जॉईनिंग लेटर असेल त्यावेळेस ह्याच पेननं सही करायची. आणि त्याच पेननं मी सही केली आणि आजही तो पेन माझ्याकडे आहे. म्हणजे सरांच्याबद्दल एवढं सगळं अटॅचमेंट असते. बऱ्याच वेळेस काय असतं की काही ह्याच्यामुळं कम्युनिकेशन गॅप पडतो, मात्र सरांचं आणि आमचं जिव्हाळा जो आहे तो कायम सोबत असतो. सरांच्या मध्ये एवढे आघात, एवढे म्हणजे प्रसंग आले, परंतु सरांनी त्याला एकदम असं पॉझिटिव्हली, सकारात्मकरित्या सर त्याला सामोरे गेलं. आपण म्हणतो की तिथपर्यंत गुरुवर्य होण्यासाठी किंवा एक देवपण येण्यासाठी एवढं सहजासहजी नसतात, त्यासाठी आपल्याला शंभर आघात सहन करावे लागतात. तर तसंच सरांचे आघात प्रचंड होते. कुणी वक्त्यांनी बऱ्याच वेळेस सांगितले नाही किंवा ते न सांगण्यासारखे आहेत. एवढं प्रचंड संकटाला सामना हे करून सर पुढे गेले. आणि ते म्हणतो आपण की शंभर घाव सोसल्याशिवाय देवपण येत नाही, तसंच सरांचं काहीच आहे. त्याच्याबद्दल एक छोटंसं उदाहरण सांगतो की दोन दगड होते, दोन दगड होते आणि त्यांच्या गप्पा चालू होत्या की दोन दोन एक पायरीचा दगड होता आणि एक मूर्तीचा दगड होता. तर पायरीचा दगड आणि मूर्तीच्या दगडामध्ये संभाषण सुरू होतं. पायरीचा दगड त्या मूर्तीच्या दगडाला म्हणत होता की आपण एकाच खाणीमधून आलो, एकाच कारागिरानं आपल्याला घडवलं, मात्र मी पायरीवर आहे, तू मूर्तीचा आहे, लोक माझ्यावर पाय देऊन जातात आणि तुझ्यापुढे नतमस्तक होतात. त्यावेळेस त्या मूर्तीच्या दगडाला खूप छान उदाहरण दिलं, खूप सांगितलं, म्हणजे ते मार्मिक होतं. मूर्तीचा दगड म्हणला की ज्यावेळेस आपल्याला कारागीर घडवत होता, दोन तीन चार घावानं तू तुटला गेला म्हणून तू पायरीवर आहे, असे शंभर घाव मी सहन केलेत म्हणून मला मूर्तीचं रूप आलेलं आहे. असे आपले गेळे सरांनी सुद्धा गुरु उपाधी म्हणजे प्रत्येक शिक्षक विद्यार्थी भेटल्यानंतर सरांना गुरुवर्य म्हणतो, म्हणजे ही उपाधी येण्यासाठी सरांनी असे शंभर घाव सहन केलेले आहेत. तर सरांच्याबद्दल सांगायचे प्रसंग भरपूर प्रसंग आहेत की आता ते सगळं हे करून आणलं होतं, मात्र आता वेळेची आपल्याला बरीच मर्यादा आहे की सरांच्या प्रती बरेच म्हणजे जे आज विद्यार्थी बरेचसे येणार होते, बऱ्याच जणांना कम्युनिकेशन झालं नाही आणि आपल्या सरांना इथून पुढचं आयुष्य निरोगी एकदम आरोग्यमय. आणि बऱ्याच वेळेस असं होतं की आपल्या आयुष्याचे दोन तीन टप्पे असतात. एक आपल्या कॉलेजचा कालखंड असतो, आपल्या शाळा कॉलेज शिक्षण बालपणाचा कालखंड असतो, एक नोकरीचा असतो आणि नोकरी झाल्यानंतर एक तिसरा कालखंड चालू होतो. तर आता तिसरा कालखंड सरांना एकदम आता जे स्वप्न आहेत आपले, ज्या इच्छा आकांक्षा आहेत, थोडंसं बाहेर या, त्या सगळ्या इच्छा आकांक्षा ही सगळी स्वप्न आपल्याला आता पूर्ण करायची आहेत आणि एक नवीन आयुष्याला इथून पुढे एक सुरुवात द्यायची आहे. त्या नवीन आयुष्याच्या प्रती सरांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आणि इथं कॉलेजवर मला म्हणजे खरं तर विद्यार्थी आतापर्यंत आम्ही पुढे बसूनच सगळे लेक्चर ऐकलेत. एक प्रमुख पाहुणे म्हणून मला प्राचार्य असतील किंवा संस्थेच्या वतीनं किंवा सरांच्या वतीनं मला इथं बोलवलं, त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो आणि इथं थांबतो. Thank you.
धन्यवाद सर. आपण आपल्या भाषेत.